नमस्कार, मी भाग्यवान ॲग्रो इंडस्ट्रीज नेवास फाट्यावरून आमचं हे प्रोडक्ट आहे. हे ट्रॅक्टर चलित आणि मोटर चलित दोन्ही याच्यावरती चालणारं प्रोडक्ट आहे. यावरती इथं मोटर चालू बसू शकतो आपण आणि इथं PTO ला जोडून ट्रॅक्टर पण जोडू शकतो. आणि थ्री लिंकेजची सिस्टीम दिली आहे. यावरती आपण ट्रॅक्टरवरती जिथं शेतकऱ्यांचा चारा असेल तिथं घेऊन जाऊन आपण तिथे जाऊन कुट्टी पण काढू शकतो. त्यामुळे मग शेतकऱ्यांसाठी खूप मोठी फायद्याची होती.
व्यवस्थापक निलेश जगताप साहेब उपस्थित आहेत. यानंतर चितळे रवी.
याला 3 ब्लेड बसवलेले आहेत. याच्यावरती आपण एक 10 ते 12 mm पर्यंत कुट्टी काढू शकतो. फॅन वगैरे खूप मजबूत लावलेले आहे. प्लेट जाड आहे, पुजारी कंपनीचे पाते आहेत. आणि जे काही शीट बनवले म्हणजे पत्रा वगैरे याचा सगळा सगळा, तर तो सगळे सगळे कव्हर 1.6 mm मध्ये 14 गेजच्या पत्रात तो खूप हेवी आहे. याला आपण 4 रोलर टाकलेले आहेत आणि बेल्ट टाकलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांना इथं हात घालायची वगैरे गरज पडत नाही. खूप सारे ऍक्सिडेंट होत राहतात की चारा घालण्यासाठी हात पुढे घातला आणि हात गेला वगैरे, तर त्यासाठी बेल्ट वगैरे टाकला तर मग तो चारा ऑटोमॅटिक आतमध्ये घेत चालते मशीन. आणि जो या कॅटेगरीतले बरेचसे मशीन असे आहेत का त्याची कणीस एक सोबत आलंच ना तर त्याची कटिंग होत नाही, मशीन थांबून जातं, मशीन थांबून जातं. त्यासाठी आपण ह्या मशीनची हाईट वाढवली आहे, चारा आतमध्ये घेणाऱ्या प्लेटची. त्यानंतर इकडं रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स आहे.
मी आमच्या सहकारी विनंती करतो, आता
हो,
आपण हा आमच्यासाठी करायचा जो समोर बोर्ड होते तो पूर्ण करा आणि उर्वरित.
हे आमच्याकडचं सगळ्यात छोटं मॉडेल आहे, पण फक्त छोटं म्हणायला छोटं आहे पण याची किमती खूप मोठी आहे. याला रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स आहे आणि ही इलेक्ट्रिक ऑपरेटर मोटर वरती पण ऑपरेट होईल किंवा मग इंजन वरती पण होईल. याला 2 भोगे आहेत, खालच्या साईडला एक चारा फेकला, वरचा पण साईडला चारा फेकेल. 2 पात्यावरती मशीन आहे, चंद्रकोर पात्याचं मशीन आहे. ही जी प्लेट वापरली आपण ती पूर्णपणे लोखंडाची आहे, ही तुटायचा विषय नाही आहे. जसं बीड मध्ये राहतं ना ते तुटायचं वगैरे, तर ते त्याच्यावरती येणार नाही. पाते वगैरे पुजारी कंपनीचे आहेत. शिवाय ह्या कॅटेगरीमध्ये ना ह्या रेटमध्ये रिव्हर्स फॉरवर्ड वगैरे गिअर बॉक्स येत नाही ह्या इतक्या कमी किमतीच्या मशीनमध्ये. मटेरियल वगैरे 1.2 mm मध्ये खूप हेवीतलं मटेरियल आहे आणि याची प्राइस बसती 24,000 रुपये. इंजन आणि मशीन सोबत सगळं सगळं तुम्हाला फक्त पेट्रोल टाकायचं काम राहील. आणि कुट्टी एक समजा 12 ते 13 mm पर्यंत याची कुट्टी निघते.
ज्याला लागेल तो भाग्यवान विजेता.
काढू का?